तलाठी कुठं आहे तलाठी खदानवर तर भेटलाच नाही मी तो खदानून आलो हा मी तो खदानून आलो ना या गाड्या घेतले कटून दोन तलाठी बसून आहे तिथं नाही आहे तिथं रेकॉर्ड ठीक आहे मी आलो काऊन खदानीवरून आलो कुठं आहे हे बिलटी बी कोरो का येऊन हो कुठं आहे मग एका गाडी पाशी नाही आहे हे आता चाललं का पहिले झाले ना आताच्या आता अगोदरच्या आतापर्यंत ते कुठं आहे बिलटी हे झाली आहे दिल्ली आहे थोडसा दुरून घे पहिले दिली आहे कुठे गेले एका गाडी पाशी ना रेकॉर्डिंग आहे मायापाशी रेकॉर्डिंग आहे मायापाशी रेकॉर्डिंग आहे हे कोर बुक कसं ठेवलं तुम्ही थांबा कोल्हा बुक कसं ठेवलं काय पावती नाही फाटली नाही याची नसते फाटत तिथं फाटते गाडी नंबर कुठं फाटते कुठं फाटते कुठं फाटते आता कुठं फाटते कुठं फाटते गाडी <perfektionic> आतापर्यंतच पावती बुक कुठे फाटलेलं ते दाखवा मला पावती बुक दाखवा फाटलेलं पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा हे पावती बुक थांबा नाजी बुक हे रॉयल्टी बुक आहे तुम्हाला धक्का नाही मारून राहिलो शिकू नको ठीक आहे हे रॉयल्टी बुक एकही पावती याची फाल्ली नाही कोणी आलं तर हे दाखवायला ठेवलं आहे ठीक आहे चार हजार पाचशे एक याचा अनुक्रमांक आहे शिक्का मारून आहे हा कोण जर ऑब्जेक्शन घेतलं तर त्याच्यासाठी हे कोरस ठेवला आहे आतापर्यंत जेवढेही ट्रक टाकले त्या एकाही ट्रकले पावती बुक नाही माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे ठीक आहे रेकॉर्डिंग सुद्धा टाकतो हे इथं कॉन्ट्रॅक्टर आहे तलाठी मी तिथं खदानवर गेलो तलाठी अजिबात हजर नव्हता बुनाद उत्खनन चालू आहे ठीक आहे नरेंद्र मोदी आला पुरा उराळ घेतला याय ना नरेंद्र मोदी त्याचे दोन हेलिपॅड बनून राहिले त्याच्यासाठी अडीच इंचा थर ग्राउंड मध्ये मारलाय ठीक आहे अडीच फुटाचा फुटा थर मारलाय आणि ग्राउंड साठी सुद्धा जिथं सभा आहे तिथंही ठीक आहे थर मारलाय याच्यासाठी कलेक्टरनं लवकरात लवकर याचं उत्तर द्यावं नाहीतर मी तिथं आर्वी नाक्यावर गाड्या अडवतो ठीक आहे या गाडीपाशी तुम्ही गाड्या पाहा ह्या गाड्याच्या ठीक आहे इन्शुरन्स नाही हा वेगानं गाड्या चालल्या झन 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 त्याची रेकॉर्डिंग आहे गाड्या किती वेगानं चालल्या तर तुम्ही लक्षात ठेवा तुमच्या पैशाचा उपद्व्याप चालू आहे इथं लोकायले पांढरण रस्त्याचे अर्जान अर्ज और्धा केले पण पाधन रस्ते सरकार द्यायला तयार नाही आहे ठीक आहे तिथं लोक एवढ्या गाडणीतून चालले आणि हे मोदीच्या उरार मुरम टाकून राहिले तिथं सभेसाठी ठीक आहे एवढा गाडीचा नंबर घेतला सोळा वर्ष नऊ महिन्याची गाडी आहे फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार सतरा हा संपलेला आहे दोन हजार सतरा संपलेला आहे दोन हजार सतरा ते चोवीस आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये त्या गाडीचे फिटनेस झालेले नाहीये हे चेक करू शकता हे बघा गाडी नंबर बघा एम एच एकतीस सी सत्त्याण्णव ब्याऐंशी ही गाडी आहे ही गाडी आहे रजिस्ट्रेशन बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार सतरा ला संपलेला आहे दाखव दाखव ठीक आहे दुसऱ्याचे एक गाडी जरी तुम्ही माना गेले बड्डावर तर तो लगेच तहसीलदार येते आणि रॉयल्टी फाल्ली नाही म्हणून गाडी जप्त करते आणि दीड लाख रुपये फाईल मारते रोडवर धावत आहे समजा एखाद्याचा एक्सिडेंट झाला तर समोर त्याचा भूर्दंड कोण भरून भरून देणार एखाद्या निष्पाद जीवाचा जर इकडे बळी गेला कोणाच्या कुटुंबाचा जीव बळी गेला तर याची भरपाई कोण करून देणार मालकामध्ये आता कोणाची राहू ना आपल्याला काय लेणं देणार आहे सचिन ठाकरेची वेळ म्हणून का कोण लागला तोपचल काय विषय आहे पाच बसेल ना कॉन्ट्रॅक्टर पाच पाहत बसेल ना ते पाहत बसत इथं इथं कलेक्टर तिथं आम्ही पाधन रस्त्याचे निवेदन देतो तर मुरम नाही टाकत बाबा हे गाडी पाहे किती किती दूर आहे जुनी पुराणी गाडी हे गाडी पहा ह्या गाडी हे गाडी ए हे गाडी चेक करा गाडी हे चेक करा हे गाडी चेक करा दाखवा रॉयल्टी आहे का आता हे मेन रोड वर आहे रॉयल्टी दिली का तुम्हाला रॉयल्टी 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 दिली का रॉयल्टी दिली का रॉयल्टी

गाडीचे डॉक्युमेंट गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे गाडी ह्या नावाने आहे सेकंड ओनर रजिस्ट्रेशन डेट बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा वर्धा व्हेकल डिटेल्स ठीक आहे त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स इम्पॉर्टंट डेट्स आहे गाडीला सोळा वर्ष नौ नौ सा सा ला एक्स, वर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला त्या मुरम टाकून राहिली बंद्या गाड्या ओव्हरलोडेड आहे माल दाखव रे एक्सपायर्ड माल दाखव माल याच्यावर चढ माल दाखव गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे ठीक आहे पाहिजो बोलवा म्हणा कलेक्टरले बोलवा इथं कोण आहे तो अधिकारी संपलेल्या गाड्या कशा काय रोडवर चालून राहिल्या त्या नंबर मी समोर घेऊन घ्या माझं गाडी समोर